कोयना धरण परिसरात दमदार पाऊस, धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ. कोयना परिसरातील ओझर्डे धबधबा वाहतोय ओसंडून, निसर्ग पर्यटनासाठी पर्यटकांची गर्दी. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात सध्या दमदार पावसाने हजेरी लावली असून गेल्या 2 दिवसात पडलेल्या पावसाने कोयना धरण पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. 14 TMC पाणीसाठ्यावरून हा पाणीसाठा 16 TMCवर पोचला असून दमदार पावसाच्या हजेरीमुळे कोयना परिसरातील ओझर्डे, नवजा धबधब्यासह इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले आहेत. हिरवागार निसर्ग आणि दमदार पाऊस यामध्ये कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. पाऊस सुरू झाल्यापासून कोयना परिसरात आज अखेर 516 मिलीमीटर, नवजा परिसरात 655 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 457 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना परिसरात महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला ओझर्डे धबधबा सध्या पूर्ण क्षमतेने ओसंडून कोसळत आहे. याबरोबरच परिसरातील इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले असल्यामुळे हिरवागार निसर्ग आणि ओसंडून वाहणारे धबधबे पाहण्यासाठी कोयनानगर परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.